Subscribe now and press the bell icon. Never miss an update. धन्यवाद मी चितळे परिवारांमधल्या सगळ्या कुटुंबियांना विनंती करतो की सचिन सर दाखवण्याची संधी मिळेल हा कृतज्ञता सोहळा सादर करताना अनेक के वेळा केलाच नाही परंतु जरी मी कृतज्ञता व्यक्त गोष्ट दिली नंतर पुढे जाताना व त्याच्या आधी आजोबांनी सुरू केलेला दुधाचा व्यवसाय आज आस... बाबाराव भिडे गद्रे आणि भिडे आमचे बाळासाहेब भिडे दो आजरा केला त्यावेळेला स्टीलचं भांडं दिलं कॉपर वाटप आज अनेक घरामध्ये म्हणजे त्या वस्तूमध्ये सुद्धा राजाभाऊ भाऊ नाही आम्ही पुढे नेलं आमचं काही कर्तृत्व त्यात असेल किंवा नसेल पुढे विचाराल की पन्नास वर्षापूर्वी पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काळात काहीतरी देण्यात तरी, तरी आपण सर्वांनी आज इथे उभं राहू या समारंभात ही स्टोरी काय जास्त लांब नाही आहे एकदम लहान स्टोरी आहे अजित बद्दलच बोलतो आहे तर मला वाटतं हो आम्ही ऑस्ट्रेलिया इंगेन्स मॅच होतो परत बेंगलोरमध्येच मॅच हो वन डे मॅच होती आणि मला पाहिजे तशी बॅटिंग होत होती सुरुवातीला शॉट्स लागले होते आणि मी आय थिंक एक पस्तीस uh, छत्तीसवरती बॅटिंग करवतो हो वी वी एस लक्ष्मण माझा नॉन स्ट्रायकर होता व्ही वी एस लक्ष्मण बॉल थर्ड मॅनला खेळला आणि मायकल बेवनने डाईव्ह मारून बॉल अडवला डाईव्ह मारून मारून मायकल बॅबनकडे स्ट्रॉंग थ्रो नव्हता हो एवढा पण तो ग्राउंड चांगलं कवर करायचा त्याने डाईव्ह मारून बॉल अडवलेला बाउंडलाईनवरती मला वाटलं एकदम आरामात दोन रन्स आहेत आणि स्टेडियम एवढा आवाज एवढा होता की एक दुसऱ्याचा कॉल ऐकायला येत नव्हता हो नीट तर मी लक्ष्मणकडे बघितलं पण नाही कारण मला वाटलं एकदम इझी सेकंड रन फॉर सम रिझन लक्ष्मणने ती रन रिफ्यूज केली होती मी अर्ध्या विकेटवरती रनआउट होऊन परत रेसिंग रूममध्ये पण रनआउट झालो त्यावेळेला माझी रिॲक्शन एवढी खराब होती की मी चिडलो होतो की एवढी बॅटिंग चांगली होते आणि टीमचा स्कोअर आपण मोठा करू शकलो असतो चांगली पार्टनरशिप करून तर ती डिसअपॉइंटमेंट मी ग्राउंडवरती दाखवली होती आणि मी आत आलो त्यानंतर आम्ही ती मॅच झाल्यानंतर मी घरी गेलो होतो म्हणजे कान पकडणं म्हणतात तर ते भावाने मला बसवलं हॉलमध्ये हो घरी गेल्या गेल्या ही कसली रिॲक्शन तू आऊट होऊन आलेला आहेस त्याची ड्युटी अजूनही बाकी आहे तो बॅटिंग करा होता तो आऊट नव्हता झाला पण डू यू थिंक की तुझ्या रिॲक्शनने त्याला काही फायदा झाला असता त्याला अजिबात काही फायदा झाला नव्हता इनफॅक्ट तू त्याला अपसेट करून परत आलास तर हे नेक्स्ट टाईम आय डोंट एक्सपेक्ट फ्रॉम तर मी लक्ष्मणला पण लक्ष्मणला पण सांगलं मी लक्ष्मणला मी लक्ष्मणचा निकनेम लच्ची आहे सगळे त्याला लच्छी म्हणतात लच्छी वजे से मेरे को दाट मिला आहे घर मे तो अगली बार तू बराबर कॉल देना जरा ते नंतर सांगितलंय ना की अजितला की मी जाऊन त्याला लक्ष्मणला बोललो म्हणून पण पण कोणतरी पाहिजे घरी हू कॅन ऑलवेज करेक्ट यू वेदर तो मोठा भाऊ असेल बायको असेल बहीण असेल आई बाबा काका काकू आमची फॅमिली मोठी आहे कोणी सांगितलं तर ते आय थिंक इम्पॉर्टंट असतं आणि तो एक्सपिरियन्स जो त्यांचा अनुभव आहे आणि ऑल झिरो एक्सपेक्टेशन काही एकच एक्सपेक्टेशन की जे काही सांगतो आहे त्याचा एक चांगला रिझल्ट आलायला पाहिजे ते एक्सपेक्टेशन असतं तर ते समजून घेणं इम्पॉर्टंट असतं आणि एक्सेप्ट करणं इम्पॉर्टंट असतं Subscribe now and press the bell icon. Never miss an update.